बाळंतिणी स्पेशल रेसिपीमध्ये बनवलेले आहेत KacchyaKelyacheCutlet. बघा, वाटतात का कच्च्या केळीचे आहेत, किती छान आहेत, अगदी क्रिस्पी आहेत. बघा, तुम्हाला बघा आहेत ना क्रिस्पी. तर असे कटलेट तुम्हाला जर बनवायचे असतील बाळंतिणीसाठी किंवा आजारी माणसासाठी तर माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, बाळंतिणी स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण बाळंतिणीसाठी कटलेट बनवूया. बाळंतिणीसाठी असे वेगवेगळे पदार्थ बनवले तर बाळंतिणीला पण जेवणाला कंटाळा येत नाही. तर आजचे कटलेट आहेत अगदी सोप्या पद्धतीने कच्च्या केळ्याचे कटलेट. तर मी त्यासाठी केळं घेतलेलं आहे, हे आपल्याला कट करून घ्यायचं आणि उकडून घ्यायचंय. आता केळं असं कट करून घ्यायचं आणि साल नंतर काढायचं, उकडून घ्यायचं आणि आपल्याला जितकं हवं तितकं आपण करून घेऊया. आता एका माणसासाठी मी बनवत आहे, तर एक अख्खच केळं घेतलेलं आहे आणि हे एक अख्खं केळं मी आता कुकरमध्ये घालून घेणार. पाणी घालून ह्याला एक दोन शिट्या काढून घेतल्या का ते लगेच उकडलं जाईल. ह्यामध्ये मी पाणी पण आपल्याला फिल्टरचं चांगला पाणी घालायचंय. ह्यामध्ये मीठ वगैरे नाही घालायचं, असंच ह्याला उकडून घ्यायचं. एक दोन शिट्या काढून घ्यायच्या. आता दोन शिट्या काढून घेऊया. दोन शिटीमध्ये केळं व्यवस्थित शिजलं जाईल. कच्च्या केळ्याच्या कटलेटसाठी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, कारण बाळंतिणीला तुम्ही तांदळाचं पीठ, नाचणीचं पीठ, ज्वारीचं आणि गव्हाचं देऊ शकता. आणि मी त्यासाठी फक्त तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला घालायचे जिरे पूड, मस्त थोडं चमचमीत करून द्यायचे. जिरे मसाले नाही घालायचे, कारण बाळंतिणीला मसाले नाही देत. आता काही लोक मिरची वगैरे देतात, मी पाहते काही लोकांची रेसिपी, पण बाळंतिणीला शक्यतो सपकच आहार द्यायचा. 3 महिने काही लोक करतात, पण ऍटलीस्ट 1.5 महिना, 1 ते 1.5 महिना तरी देऊ नये मसाले, मिरची, हिरवी मिरची वगैरे. धने पूड घालायची 1 चमचा, धने जिरे पूड वगैरे भरपूर द्यायचं. काळी मिर पूड घालायची. काळी मिर पूड फार टेस्टी पण असते आणि बाळंतिणीसाठी खूप फायदेशीर असते. आणि घालायचे हळद आणि आलं लसणाची पेस्ट पण घालायची. मीठ घालून घ्यायचे, आलं लसणाची पेस्ट. आता हे मिश्रण मिक्स करून घ्यायचंय आणि आता आपल्याला ह्यामध्ये कच्चं केळं जे आहे ना ते सोलून मॅश करून घालून घ्यायचंय. म्हणजे तांदळाचं पीठ आणि हे सगळं लागल्याने मस्त त्याला बाइंडिंग पण येईल आणि त्याचे कटलेट पण छान होतील. अशा पद्धतीने तुम्ही बाळंतिणीला मस्त एक वेगवेगळे पदार्थ बनवून देऊ शकता. काही लोक बोलतील की ताई तुम्ही मसाले वगैरे बिलकुल वापर केला नाही, आणि मी आता पण बोललेली आहे, बाळंतिणीला शक्यतो तिखटाचं प्रमाण द्यायचं नसतं, तिखट द्यायचंच नसतं, कारण काळी मिर पण तिखटच असते आणि काळी मिर पौष्टिक आहे, शरीरासाठी उपयोगी आहे. म्हणजे तुम्ही तिखटाचं प्रमाण पाहिजे असेल तर काळी मिर पण तिखट समजून ते काळी मिर घालायचं असतं आणि शरीराला उपयोगी पण आहे.
कच्चं केळं मी सोलून घेतलं, उकडलेलं मी काढून घेतलं आणि बघा अशा मॅश करून घ्यायचं काट्याने. आणि हे केळं आहे ना, हे आपण भाजीचं नाहीये, हे आपण खातो ना कच्चं केळं पिकलेलं ते आहे. हे मला मिळालं नाही म्हणून मग मी हे कच्चं मिळालं ते हेच घेतलं आणि ह्याचं पण छान होतं. मागच्या एक रेसिपीमध्ये पण एक हेच दाखवलेलं आहे आणि कापा केलेल्या आहेत ते आपल्या भाजीच्या केळ्याच्या केलेल्या आहेत. ते एकदा मिळालं होतं मला आणि नंतर ते मिळालं नाही. तर हे असं आपल्या भारतात सगळ्या गोष्टी मिळतात, ह्या इथे सगळ्या गोष्टी नाही मिळत. जर आपल्या पटेल ब्रदर्सला गेले तर मिळतात, पण ते खूप लांब आहे आमच्यापासून, खूप म्हणजे खूप लांब आहे, 4 तासावर आहे. तर आता हे मी असं सगळं मॅश करून घेते. आता आपण हे मसाला बनवला त्यामध्ये हे केळं घालून घ्यायचं आणि पाणी नाही घालायचं, व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं हाताने. एकदम केळं मॅश करून घेतलेलं आहे आणि एकदम म्हणजे असं पावडर नाही करून घ्यायची, अशी पावडर सारखं मॅश नाही करायचं. ह्यामध्येच असं मिक्स केलं ना तर केळ्याचे असे थोडंसं केळं राहिलं पाहिजे, म्हणजे कटलेट खाताना केळं लागेल. आणि तांदळाचं पीठ आहे ना, मी 3च चमचे घेतले, खूप नाही घ्यायचं कारण केळ्यामध्ये पण बाइंडिंग असतं, त्यामुळे जास्त पीठ घालायची गरज नाही. जसं तुम्ही आता बटाट्याचं आपण करतो, आता ह्यामध्ये फक्त लाल तिखटाचं कमी आहे आणि कोथिंबीरची कमी आहे. तर कोथिंबीर तुम्ही तुमच्याकडे घालत असेल बाळंतिणीला तुम्ही घालू शकता, मी नाही. आणि यामध्ये तुम्ही मेथी घालू शकता, पालक घालू शकता. आता माझ्याकडे नाही म्हणून मी नाही घातलं, पण हे सगळं घालू शकता असं ह्यामध्ये एक मिक्स कटलेट जर मला मिळालं तर मी पुन्हा एकदा सगळं मिश्रण घालून पुन्हा एकदा कटलेट करून मिक्स कटलेट करून दाखवेल किंवा एक दुसरा प्रकार करून दाखवेल. आता हे सगळं मिक्स करून घेते आणि मग ह्याचे कटलेट बनवून घेऊया. आता ह्यामध्ये मी थोडीशी अशी कसुरी मेथी अशी हातावर घास अशी फिरवून घालून घेतली. त्या मिश्रणामध्ये मी कसुरी मेथी घालून घेतली थोडीशी, आपली भाजीची मेथी असली तरी चालेल. आणि आता पुन्हा हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला जसे आकाराचे गोळे पाहिजेत तसे कटलेट पाहिजेत तसे घालून घ्यायचे. आणि ओला हात करायचा पाण्याचा आणि केळं उकळून घेतलेला असतो तर त्यामुळे त्यामध्ये पाणी होता, त्यामुळे पाणी घालायची गरज नाही लागली, पण पाणी लागलं तर तुम्ही थोडंसं ओला हात करून घालू शकता. तर सगळं मिक्स करून त्याचे कटलेट बनवून घेऊया. आता पाण्याचा हात असा ओला करायचा आणि आपल्याला ज्या आकाराचे जितक्या आकाराचे हवे तितक्या आकाराचे आपण हे कटलेट करून घ्यायचे. असे गोल करायचे किंवा आपण हार्ट शेप मध्ये पण करू शकता. तुमच्याकडे जे शेपर असेल ना त्यामध्ये हार्ट शेप मध्ये पण करू शकता. थोडेसे दाबून घ्यायचे म्हणजे मध्ये कच्चा नको राहायला, एकदम जाड पण नाही एकदम पातळ पण नाही, असे करायचे बघा. आणि छान बटाटवड्याचं मधलं सारण असतं ना, जे मसाला असतो ना तसं दिसतं बघा दिसताना. आता हे आपल्याला सगळे बनवून घ्यायचे आणि तळून घ्यायचे तुपावर, तुपाचा वापर करायचा आहे. आता मी हे सगळे बनवून घेते.
बघा मंडळी, आता मी हे सगळे कटलेट बनवून घेतलेत. आता आपण हे तुपावर थोडेसे शॅलो फ्राय करून घ्यायचे, डीप फ्राय नाही करायचे, शॅलो फ्राय. बाळंतीला डीप फ्राय पदार्थ नाही द्यायचे, शॅलो फ्राय द्यायचे, ते पण तुपावर. आता तूप गरम झालेलं आहे, त्यावर आपल्याला हे घालून घ्यायचे आणि मध्यम आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचे, शॅलो फ्राय करून घ्यायचे. म्हणजे अशा पद्धतीने सगळे घालून घेतले. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेलं आहे तेही दाबायला विसरू नका. मी हे सगळे कटलेट यामध्ये आता घालून घेतले आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे कटलेट मध्ये पण शिजले जातील. आता झाकण ठेवूया. पलटी करायच्या आधी एकदा झाकण ठेवून मग पलटी करायची. एक 2-3 मिनिटं झाकण ठेवायचं मध्यम आचेवर, फुल आच नाही ठेवायची, नाही तर खालून करपले जातील. आता आपण पलटी करून घेऊया. बघा कसे मस्त फुगले बघा, कारण ते मध्ये शिजले गेले. आता छान असे साबुदाणा वड्यासारखे झालेले आहेत बघा, छान झाले आहेत ना बघा, आवाज पण येतो, क्रिस्पी झाले बघा. ते सगळे पलटून घ्यायचे आणि परत झाकण ठेवायचं आणि परत तसंच आपल्याला 2-3 वेळा आलटून पलटून घ्यायचे. असे तुपाचं पण जास्त लागत नाही, तुपाचं प्रमाण पण कमी लागतं. अगदी 1-1.5 चमचा घातलं होतं मी. केळी जरी असली तरी जास्त तूप खेचून नाही घेत बघा, तांदळाच्या पिठाने केळी. आता यावर झाकण ठेवायचं आणि पुन्हा आपल्याला 2-3 मिनिटं पुन्हा करून घ्यायचे. असंच दोन्ही साईडला पलटून अलटून पलटून घ्यायचे. आता आपण चेक करूया. बघा कटलेट बघा, वाटतात का बाळंतिणी स्पेशल आहेत असं? बघा एकदम मस्त झालेले आहेत, अगदी खरपूस झालेले आहेत बघा. मी तव्यावरच आवाज करून दाखवते, नंतर येतो की नाही माहिती नाही, नंतर मग आपण करतो तेव्हा ते थंड झाले गार का मग त्याचा आवाज येत नाही, पण तव्यावरच बघा येतो ना, छान आणि हलके झालेले आहेत. केळं असल्यामुळे ना ते शिजल्यानंतर एकदम हलकं झालेले आहे, कळत असेलच तुम्हाला पलटी करताना दिसतच बघा, छान असे. आणि हा बाळंतिणीचा अशा पद्धतीने एकदम हलका आहार बाळंतिणीला अशा पद्धतीने द्यायचा असतो. आता हे आपले कटलेट तयार झालेले आहेत, हे मी आता काढून घेते. टेस्टी आणि हेल्दी केळीचे कटलेट आपले तयार झाले बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि नक्की तुम्ही असे बनवून द्या. तुमच्याकडे बाळंतीण किंवा आजारी माणूस असेल किंवा तुम्ही पण नाश्त्याला अशा प्रकारे बनवून खाऊ शकता. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.